नमस्कार मित्रांनो, सर्वांच्या खात्यामध्ये ई श्रम कार्डचे तीन हजार रुपये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे चेक करायचे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला ई श्रम कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं ई श्रम कार्ड टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आज रात्री दहा वाजल्यापासून जे की सर्वांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाची रक्कम इथं बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ई श्रम कार्ड टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी कोणी e shram card अपडेट केलेलं नसेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमचं e shram card अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला जे की इथं दुसरी योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर ज्यांना या कोणाला फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर इथं तीन हजार रुपये पर मंथ पेन्शन योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर याचा क्लेम कशाप्रकारे करायचा आहे व सर्वात अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर ज्यांनी कोणी e shram card काढलेले आहे तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला पी एफ एम एस असं तुम्हाला टाईप करायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं येईल. तर आतापर्यंत जे की कोणाकोणाच्या टोटल ट्रान्झॅक्शन किती झालेले आहेत, डी बी टी किती लिंक झालेले आहेत ते तुम्हाला टोटल इथं काउंट तुम्हाला इथं दिसत असेल. तर या जो आकडा आहे ते कमी जास्त होतो. जे की डी बी टी लिंक नसेल तर तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. तर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. हिंदीमध्ये पाहिजे असेल तर हिंदीमध्ये. तिथं तीन ऑब्लिकवरती ज्या क्लिक करायचं आहे. बँक जे की तुम्हाला इथं किंवा तुम्हाला जर इथं इंग्लिश लँग्वेज पाहिजे असेल तर तुम्ही इथं इंग्लिश लँग्वेज करून घ्यायचे आहे. तर पुन्हा तीन डॉटवरती जे क्लिक करायचं आहे तर इथं तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दिसेल. तर इथं तुम्हाला पेमेंटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे की तुम्हाला इथं आलेलं आहे D B T status tracker या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही पेमेंटच्या ऑप्शनवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता. तर इथून तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जमा होणार आहेत. तर तुमची कोणती योजना आहे, पी एम जे वायची आहे तर कोणती आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. तर ती योजना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं अप्लिकेशन I D जे की तुमचा नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, जे की ई श्रम कार्डवरती असेल. तर इथं तुम्हाला ई श्रमच्या पुन्हा पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल लॉग इन म्हणून, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी कोणी e shram card काढलेलं नसेल तर अशाने काढून घ्यायचं आहे लवकरात लवकर. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. कॅप्चा तुम्हाला कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅपिटल स्मॉल सर्व कॅप्चा इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड झालेला आहे. त्यानंतर इथला जो काही ओ टी पीसाठी थोडा वेट, ओ टी पी जर आलेला नाही तर तुम्हाला इथं रिसेंड ओ टी पीसुद्धा येईल. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे तर ओ टी पी तुम्हाला इथून कॉपी, त्यानंतर इथं पेस्ट करून घ्यायचा आहे ओ टी पी. त्यानंतर कॅप्चा टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता तुम्हाला ज्या कोणाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत तर अशांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर तुम्ही दोन प्रकारे इथून लॉग इन करू शकता, एक आधार नंबर, त्यानंतर इथं तुम्हाला ब बायोमेट्रिकच्या थ्रू आणि ओ टी पीच्या थ्रू, जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही ओ टी पीच्या थ्रू इथं सिलेक्ट करा. आधार नंबर टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. कॅप्चा जर घेत नसेल तर पुन्हा कॅप्चा रिफ्रेश करून तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया सर्व माहिती. त्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आता आपण डिटेल्स भरून घेऊया. क्लिक केल्यानंतर तुमचा आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी गेलेला आहे. कॅप्चासुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल. तर ओ टी पी आल्यानंतर इथं ओ टी पी टाकायचा आहे किंवा तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, आपण ओ टी पी टाकून कॅप्चा टाकून व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला प्रोफाईल अपडेटचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाचा इथं अपडेट करायचं राहिलेलं आहे तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं अपडेट करून घ्यायचं आहे. जर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन राहिलेली असेल तर त्या पर्सनल इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं आहे. जर इन्कमवर क्लिक केलं तर इन्कम, तर इथं तुम्हाला एक डेमोसाठी मी एखादं दाखवत आहे. तर इथं तुमचे जे काही पैसे आहेत आता या खात्यामध्ये जमा होतील. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला शो होईल की कोणत्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे, तर तशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होईल. तर लवकरात लवकर तुम्ही जर चेक केलेलं नसेल तर इथे एज्युकेशनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. येसवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, येसवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही एज्युकेशन आहे सर्व माहिती इन्फॉर्मेशन भरल्यानंतर इथं अपडेटवरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही तुमची संपूर्ण माहिती इथून अपडेट करू शकता. तर ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते या खात्यामध्ये जमा होईल, जे की तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक असेल. व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी नंतर पैसे जमा होतील. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता दुसऱ्या राज्यात त्याचे जे काही फर्स्ट इन्स्टॉलमेंट आहे ते जमा झालेलं आहे. Thank you.